दहा जबरदस्त सवयी. आज आपण दहा जबरदस्त सवयींबद्दल बोलणार आहोत, ज्या तुमची जीवनशैली बदलू शकतात. ह्या सवयी साधता साधता तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. पहिलं, आपलं वेळेचं व्यवस्थापन, टाईम मॅनेजमेंट. पहिली सवय आहे वेळेचं व्यवस्थापन. यशस्वी लोक नेहमी त्यांचा वेळ व्यवस्थित पद्धतीने वापरतात. तुम्ही देखील प्रत्येक दिवसाची एक ठराविक योजना तयार करा. वेळ कधीच परत येत नाही. दुसरी गोष्ट, सकारात्मक विचार. सकारात्मक विचार. जेव्हा आपण आपल्या विचारांमध्ये सकारात्मकता ठेवून चालतो, तेव्हा जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंग सोपे होत जातात. प्रत्येक परिस्थितीत चांगुलपणा शोधा. तिसरी गोष्ट, नियमित व्यायाम. शारीरिक तंदुरुस्ती आणि मानसिक शांतता एकमेकांसोबत असतात. प्रत्येक दिवशी व्यायाम करा. हे तुमचं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य उत्तम ठेवेल. चौथी गोष्ट, स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करा. जेव्हा तुम्ही स्वतःला मान्यता देतो, तेव्हा तुम्ही आपल्या जीवनात सकारात्मकता आणता. स्वतःवर प्रेम करा आणि आत्मविश्वास वाढवा. पाचवी सवय, नवीन गोष्टी शिकणे. जीवनात जीवनभर शिकत राहा. नवीन गोष्टी शिकल्याने तुमचं ज्ञान वाढतं आणि आत्मविश्वासालाही बलवानता मिळते. सहावी सवय, लक्ष ठरवा, सेटिंग गोल्स. लक्ष ठरवा. न ठरवता काही साधता येत नाही. छोटे छोटे लक्ष ठरवा आणि प्रत्येक दिवस त्यांचा पाठपुरावा करत राहा. सातवी सवय, योग्य आहार. योग्य आहार घेणे. जेव्हा तुमचा आहार योग्य असतो, तेव्हा तुमचं शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात. फास्ट फूड आणि जंक फूड यांपासून दूर राहा आणि ताजं पौष्टिक अन्न जेवण करत राहा. आठवी सवय, ध्यान, मेडिटेशन. रोज काही मिनिटांसाठी ध्यान करा. हे तुमचं मानसिक संतुलन राखण्यास मदत करतं आणि तणाव कमी करतं. नंबर नऊ, दुसऱ्यांची मदत करा, हेल्पिंग अदर्स. दुसऱ्यांना मदत करा. जेव्हा आपण दुसऱ्यांना मदत करतो, तेव्हा आपल्याला मानसिक शांतता मिळते. याशिवाय आपले संबंधही अधिक मजबूत होत असतात. नंबर दहा, वेळेवर झोपा. आपलं शरीर आणि मन आरामासाठी, झोपेसाठी हवं असतं. व्यवस्थित झोप घेतल्याने आपल्या शरीराची आणि मनाची कार्यक्षमता वाढते. तर मित्रांनो, ह्या जबरदस्त दहा सवयी तुमच्या जीवनात लागू करा आणि पहा तुमचं जीवन किती बदलतं. ह्या सवयी तुम्हाला यशाच्या मार्गावर नेतील. तुमचं काही विचार असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.